श्रोते हो, सुरू करत आहो अध्याय दहावा विभूती योग. नवव्या अध्यायात ज्ञानदेवांनी श्रोत्यांची स्तुती केली होती. ह्या दहाव्या अध्यायात ज्ञानदेव गुरूंचे स्तवन करून अध्यायाला सुरुवात करत आहेत. ते म्हणतात की निर्मल अशा ब्रह्मज्ञानाचा बोध करण्यात चतुर विद्यारूप कमळाला विकसित करणारा आणि परारूप ज्ञानवाणीचा जो प्रमेय अशा तुला नमस्कार असो. विश्वाच्या पालनकर्त्या, मंगलकारी रत्नांचा निधी असलेल्या श्रेष्ठ ज्ञानवंतांच्या इप्सिता तुला वंदन असो. शैव संप्रदायातील श्रेष्ठा, तू ज्याच्यावर प्रीती करतोस तो जीव असूनही ईश्वराप्रमाणे होतो. जर बुद्धीच्या बलाने श्रीगुरूंच्या सामर्थ्याचे वर्णन करू म्हटले तर ते मोत्याला अभ्रकाचा मुलामा देण्यासारखे होईल. गुरुचरणी लीन होऊन त्यांच्या पायी मस्तक ठेवणे हेच योग्य ठरेल. ज्ञानेश्वर गुरूंना उद्देशून पुढे म्हणतात की हे स्वामी, तुम्ही माझ्यावर ममतेने कृपादृष्टी केल्यामुळे अर्जुन संवादरूपी संगमात मी प्रयाग येथील वटवृक्षाप्रमाणे झालो आहे. ब्रह्मविद्येमध्ये श्रेष्ठ आणि सकल शास्त्रांचे विश्रांतीस्थान अशी जी अध्यात्मविद्यारूप भगवद्गीता, ती मी ओवी रूपाने वर्णन करावी अशी शक्ती आपण मला दिलीत. आत्तापर्यंत आपल्या कृपाप्रसादाने मी भगवद्गीतेच्या पूर्वखंडांचे ओवीबद्ध वर्णन सहज लीलेने केले. गीतेच्या सर्व अध्यायांत जरी ब्रह्मतत्वाचे वर्णन केले असले तरी काही अध्यायात ब्रह्म जाणून त्याचे प्रतिपादन करतात, काही ब्रह्मांचे ठिकाण दाखवतात आणि काही अध्याय ब्रह्म जाणण्यास गेले असता आपल्या जाणत्या गुणांसह ब्रह्मरूपच होतात. पण गीतेचा नववा अध्याय असा आहे की त्याचे वर्णन करता येत नाही. तो अध्याय समजावून सांगणे हे जे अनुपमेय कार्य माझ्या हातून पार पडले ते तुमच्या सामर्थ्याच्या प्रभावानेच पार पडले. आता ज्ञानदेव गीतेचा दुसरा भाग सांगणार आहेत. ओवी बंधातले हे गाणे रस आणि साहित्य सौंदर्य ह्यांना सुशोभित असे आहे. मराठी भाषेला ज्ञानदेवांनी संस्कृतच्या पंक्तीला नेऊन बसवले आहे. सर्व जगताचा गुरु श्रीकृष्ण अर्जुनाला काय सांगत आहे ते निवृत्तीदास ज्ञानेश्वर सांगत आहेत. भगवान म्हणतात की अर्जुना, पहिल्या नऊ अध्यायामध्ये मी जे तुला सांगितले ते म्हणजे मी तुझे अवधान देण्याच्या शक्तीची परीक्षा पाहिली असे समज. तू ह्या परीक्षेत उत्तीर्ण झाला आहेस. अर्जुना, आता मी तुला पूर्वी जे सांगितले होते ते ब्रह्मतत्वच अधिक विस्ताराने सांगणार आहे. पण ह्यात मी तुझ्यावर कोणतीही भार टाकणार नाही. तुला मी सांगितलेले जसे जसे अधिक कळेल तसतसा माझा आनंदच वाढत जाणार आहे. मी आता ज्ञानाविषयी जे सांगणार आहे ते ध्यान देऊन ऐक. अर्जुना, तुला माझे यथा योग्य ज्ञान झाले नसेल तर असे समज की मीच हे विश्व आहे. माझे हे स्वरूप जाणून घेताना वेदांची मती कुंठित झाली. मन आणि प्राण ह्यांची गती थांबली आणि माझ्या तेजामुळे सूर्य आणि चंद्र मावळले. अर्जुना, सर्व महर्षी, देव आणि इतर प्राणी ह्या सर्वांचे मूळ मी असल्यामुळे मला जाणणे त्यांना कठीण आहे. ज्याप्रमाणे उदरातील गर्भ आपल्या मातेचे वय जाणण्यास असमर्थ असतो, त्याप्रमाणेच माझ्यापासूनच उत्पन्न झालेले देव मला जाणण्यास असमर्थ असतात. मोठ्या धैर्याने चित्ताची स्थिरता साधून देह मनाला शुद्ध केल्यानंतर जर कोणी एखादा पूर्ण शांत होऊ शकला तर तो क्रमाक्रमाने पंचमहाभूतांना ताब्यात आणू शकतो. मनाची ही स्थिती कायम झाल्यावर निर्मळ आत्मप्रकाशाने त्याच्या डोळ्यांसमोर उत्पत्तिरहित असे माझे स्वरूप त्याला दिसते. असा पुरुष देह, मन, बुद्धी आदींचे सर्व भाव तेथेच दृढ करून माझे सत्य स्वरूप अनुभवू शकतो. असा पुरुष ह्या संसारात निर्लेप राहतो आणि पाप वासना त्याला सोडून निघून जातात. मी कसा आहे आणि माझे विकार कोणते आहेत हे कळल्यावर मला कसे जाणावे हे तुझ्या लक्षात येईल. माझे विकार निरनिराळ्या प्राण्यांमध्ये त्यांच्या प्रकृतीप्रमाणे बनून सर्व त्रिभुवनात पसरले आहेत. हे विकार म्हणजे बुद्धी, ज्ञान आणि भ्रांतरहितता, विश्वास, क्षमा, सत्य, शम, दम, यश आणि अपयश हे होत. ह्या भस्मान सृष्टीचे जे पालक आहेत आणि ज्यांच्या आज्ञेने सर्व लोक वर्तन करतात असे अकरा भाव आहेत. ते म्हणजे कश्यपादी सात ऋषी आणि पहिले चार मनु. ह्या अकरा जणांचा जन्म माझ्या इच्छेने झाला. हे अकरा जण राजे आहेत आणि जगातले सर्व प्राणी ह्यांचे प्रजाजन आहेत. पहिल्यांदा एक बीज असते, मग क्रमाने त्या बीजाचा कोंब, बुडखा, फांद्या, शाखा, उपशाखा, पाने, फुले, फळे हे सारे निर्माण होते. त्याप्रमाणे माझ्या मनातल्या इच्छेचा विस्तार म्हणजेच ही सर्व सृष्टी आहे. म्हणूनच मी तुला सांगत असतो की मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत सर्व सृष्टी म्हणजे माझेच फैलावलेले रूप आहे. अशा रीतीने माझ्या सत्य स्वरूपाला जो जाणतो त्यालाच खऱ्या ज्ञानाची प्राप्ती होते. अर्जुना, मी माझ्या विभूती आणि माझ्या विभूतींनी युक्त असलेले प्राणी हे सर्व अनुभवाने एकच आहे असे समज. असा साक्षात्कार झालेले देहाने माझ्यापासून निराळे असले तरी ते मद्रूप असतात. ज्याप्रमाणे वायू हा आकाशरूप होऊन आकाशातच संचार करतो, त्याप्रमाणे सर्व व्यापक असा जो मी त्या मला मनात आठवून ते आत्मज्ञानी असतात, ते त्रिभुवनात सुखाने कालक्रमण करतात. जो जो प्राणी दृष्टीस पडेल त्या त्या प्राण्याला ईश्वर समजणे हा खरा भक्तियोग आहे असं समज. जीव शिव ऐक्य साधलेले असताना सुद्धा ते एकमेकांशी ब्रह्मज्ञानाची चर्चा करतात. ते जेव्हा आत्मज्ञानाची चर्चा करत अस नसतात तेव्हा त्यांच्या चित्तामध्ये माझ्या नावाचा ध्वनी निनादत असतो. अशा प्रेममय ज्ञानभक्तीत त्यांना कसलेच भान राहत नाही. त्यांना भेट म्हणून मी प्रेम देऊ लागलो तर ते त्यांच्याजवळ अगदी पहिल्यापासूनच असते. त्यांच्या ईश्वर प्रीतीला काळाची दृष्ट लागणार नाही एवढीच काळजी मी घेतो. त्यांचा प्रीतिभाव अखंड राहील अशा ज्या मार्गावरून ते वाटचाल करत असतात त्या मार्गावर मी कोणतीही अडचण येऊ देत नाही. हे करण्यामागेही माझा स्वार्थ असतो. मोक्ष किंवा स्वर्ग मागणारे अनेक असतात, पण ज्यांना मी आणि माझे प्रेम पाहिजे असते असे लोक दुर्मिळ असतात. एकात्म स्थितीत असतानाही आम्ही एकमेकांवर प्रेम करत राहतो. ह्या प्रेमापोटीच मी मार्गप्रदीप होऊन त्यांच्या चित्तातील अज्ञानरूपी अंधार दूर करत असतो. भक्तांना प्रिय अशा पुरुषोत्तमाचे हे बोल ऐकून अर्जुनाच्या मनातील खळबळ शांत होते. तो म्हणतो की भगवंता, तुमचे बोल ऐकून माझ्या अंतर्बाह्य अज्ञानधारकाचा नाश झाला आहे आणि प्रभो, तुमचे यथार्थ स्वरूप मला दिसू लागले आहे. माझी जन्म मरणाच्या फेऱ्यांमधून सुटका झाली आहे. सर्व महाभूतांचे तुम्ही विश्रांतीस्थान आहात आणि सर्व जगाचे पालन करते आहात. ब्रह्मा, विष्णू, महेश ह्यांचे आधिदैवत तुम्हीच आहात. तुम्ही अनादिसिद्ध आहात. अनंत जन्म कष्ट घेत राहिले तरी तुमचे स्वरूप अनुभवता येणार नाही, कारण मन, बुद्धी आणि देह ह्या प्राकृत भावांच्या आटोक्यात तुम्ही येऊ शकत नाही. तुमचे प्रिय भक्त नारद तुमच्याविषयी गात असतात, पण त्याचा अर्थ न समजताच त्यांच्या गायनाचे आमच्या चित्तामध्ये नुसते जाऊन पडलेले असते सुख आम्ही अनुभवतो. व्यासमुनींनी आम्हाला तुमच्या ह्या स्वरूपाचे वर्णन अनेक वेळा सांगितले होते. त्यांचे ते शब्द आमच्या चित्तामध्ये नुसते जाऊन पडले होते. तुमच्या कृपाजलाच्या वर्षावामुळे त्यांना अंकुर फुटले आहेत. एखाद्याला स्वतःच्या बुद्धीवर विश्वासून तुमचे ज्ञान झाले आहे असे वाटले तर ते यथार्थ ज्ञान नसते. ज्याप्रमाणे आकाशाचे मोठेपण आकाशालाच समजते, त्याचप्रमाणे तुमचे स्वरूप तुम्हाला एकट्यालाच ज्ञात आहे आणि तुम्हीच ते सांगू शकता. तुमच्या महानतेची कल्पना आली की आमचे क्षुद्रत्व जाणवते. भगवंता, माझ्या मनामध्ये तुमचे खरे स्वरूप जाणून घ्यावे अशी इच्छा निर्माण झाली आहे. ह्या जगात पुष्कळ गुरु आहेत, पण माझे गुरु तुम्ही एकटेच आहात. तेव्हा हे अनंता, हे जे सर्व जड अजड चर अचर आहेत ते तुमचाच विस्तार आहेत. हे तुम्ही अनेक वेळा सांगितले आहे, पण तुमच्या तोंडून ते पुन्हा पुन्हा ऐकावे असे वाटत आहे. जगातल्या कोणकोणत्या ठिकाणी तुमचे प्राबल्य जास्त आहे ते मला जाणून घ्यायचे आहे. तुम्ही सर्वत्र आहात असा अनुभव सामान्य पुरुषाला येणे अवघड आहे. म्हणून दैनंदिन व्यवहारात ज्या गोष्टींशी सामान्य माणसांचा संबंध येतो त्या गोष्टींमध्ये तुमचे श्रेष्ठत्व कोणत्या गोष्टीत विशेषत्वाने असते ते ध्यानात आले तर चांगले. तुमच्या मनात अशी शंका येईल की जे एकदा सांगितले ते पुन्हा कसे सांगावे, पण तुम्ही आपल्या मुखाने जे ज्ञान सांगता ते ऐकून मला असे वाटते की मूर्तिमंत नाद ब्रह्म माझ्या पुढे उभे आहे. अर्जुनाचे हे भाषण ऐकून श्रीकृष्ण डोलू लागले. त्यांच्या लक्षात आले की अर्जुन आता ज्ञानभक्तीचा अधिकारी झाला आहे. ते अर्जुनाला सांगतात की माझे विशालत्व आणि माझ्या विभूती ह्या माझ्या मलाच नीट माहीत नाहीत. त्याप्रमाणे आपल्या अंगावरील लव ज्याचे त्याला मोजता येत नाही, त्याप्रमाणे माझ्या विभूती मला मोजता येत नाही. मी कसा आणि केवढा आहे हे माझे मलाच कळत नाही. माझ्या ज्या प्रमुख विभूती प्रसिद्ध आहेत त्या मी तुला सांगतो. एरवी माझ्या विस्ताराला अंत नाही. माझे मलाच कळत नाही. माझ्या ज्या प्रमुख विभूती आहेत त्या कशा आहेत? एरवी माझ्या विस्ताराला अंत नाही. गगनासारखे मोठमोठे पदार्थही माझ्या ठिकाणी लपून राहतात. प्रत्येक प्राण्याच्या ठिकाणी जो आत्मा आहे तो मीच आहे. त्या प्राण्यांचे जन्माला येणे, जिवंत राहणे आणि मरणे ह्या तिन्ही अवस्था माझ्यातच आहेत. पण तू म्हणतोस म्हणून मी तुला माझ्या काही विभूती सांगतो. बारा आदित्यात मी विष्णू आहे. प्रकाश पसरवरा पसरवणाऱ्यांमध्ये मी सूर्य आहे. मरुदगणामध्ये मी मरीची आहे. गगनाच्या सभामंडपामधील तारांगणात मी चंद्र आहे. सर्व रुद्रांमध्ये मदनारी शंकर मी आहे. यक्ष जातीतला धनवंत कुबेर, अष्टवस्तूंमध्ये पावक, उंच पर्वतामध्ये मेरू पर्वत मी आहे. वेदांमधील सामवेद, देवांमधील इंद्र, इंद्रियांमधील मन, प्राण्यांमधील चेतना हे सर्व मी असतो. पुरोहितामधला बृहस्पती, सेनापतीमधला स्कंद, जलसमूहामधला सागर, महर्षीमधला भृगु, बोलांमधील निखळ सत्य असलेली वाणी, सर्व यज्ञांमध्ये गुरुमंत्रांचा चिंतनपूर्वक जप, पर्वतांमध्ये हिमालय हे सर्व मी आहे. प्रख्यात वृक्षामध्ये अश्वत्थ, देवर्षी ऋषीमध्ये नारद, गंधर्वामध्ये चित्ररथ मी आहे. हे ज्ञानवंत अर्जुना, सिद्धगणांमध्ये कपिलमुनी मी आहे. अश्वांमध्ये उच्चश्रवा मी आहे. गजश्रेष्ठांमध्ये ऐरावत मी आहे. सामान्य जनांमध्ये नृपती मी आहे. सर्व शास्त्रांमध्ये इंद्राच्या हाती असलेले वज्र मी आहे. धेनुसमूहातील कामधेनू मी आहे आणि प्राणीमात्रांना जन्म देण्याचे कारण असलेला मदनही मीच आहे. सर्पकुलाचा नायक वासुकी तो मी आहे आणि सर्व नागामध्ये श्रेष्ठ जो अनंत शेष तोही मीच आहे. जलदेवतांमधील वरुण मी आहे. पितृगणांतील पितृदेवता अर्यमा मी आहे. सर्वांच्या सर्व कर्मांचा साक्षी आणि नियमन करून प्राण्यांना स्वर्ग वा मोक्ष देणारा य यमधर्म मी आहे. दैत्यकुळातील प्रल्हाद मी आहे. सर्व वस्तूत अंती गोळा करणारा महाकालही मीच आहे. पक्षी जातीत गरुड मी आहे. पृथ्वीपासून स्वर्गापर्यंत सहज उड्डाण करणारा पवन मी आहे. त्रेतायुगामध्ये रावणाचा वध करणारा राम सुद्धा मीच आहे. जलाचरांमध्ये मगर, सर्व नद्यांमध्ये भगीरथी गंगा मी आहे. अशा प्रकारे सृष्टीतली माझ्या निरनिराळ्या विभूतींचे वर्णन करायचे ठरवले तर हजार जन्मांमध्ये अर्ध्या विभूतींचे वर्णनही पूर्ण होणार नाही. त्यामुळे एवढे पक्के ध्यानात ठेव की ही सर्व सृष्टी म्हणजेच मी आहे. म्हणून हे सुभद्रापती, जे जे सृष्ट म्हणून तुला जाणवते आहे ते सगळे मी आहे. हे तुला अनुभवता आले तर विभूती सांगण्याची गरजच नाही. पण हा अनुभव घेता येईल एवढे सामर्थ्य तुझ्यामध्ये नाही असे मला दिसते, म्हणून मी विभूती सांगणे चालू ठेवतो. सर्व विद्यांमधील वेदांत विद्या म्हणजे आत्मज्ञान होणारी मी आहे. वादविवादांतील गोड भाषेतील तर्कशुद्ध आणि बुद्धीला चालना देणारा असा वाद मी आहे. एकमेकांविरुद्ध असणारी द्वंद्वे जसे प्रेम, द्वेष, क्रौर्य, दया, कठोरता, कारुण्य ह्यांचे एकाच ठिकाणी असणे माझ्यामुळेच असते. सर्वांना ग्रासणारा काल मीच आहे. मीच पृथ्वीचा नाश करतो आणि प्रलयकाळी जलमय झालेल्या जगास मीच जिरवतो आणि सृष्टीचा उत्पत्तीकर्ताही मीच आहे. आता स्त्री जातीपैकी माझी माझ्या आणखी सात विभूती आहेत, त्या मी तुला सांगतो. नित्य नवीन कीर्ती, दानशूराची संपत्ती, सद्गुणांची स्तुती करणारी वाणी मी आहे. अखंड प्रतिदिनी अनुभवता येणारी स्मरणशक्ती, सर्वत्र संचारणारी बुद्धी, धैर्य, भावना, क्षमा अशा सात प्रभावी शक्ती मीच आहे. मित्रश्रेष्ठा, सामवेदातील बृहत साम स्रोत मी आहे. सर्व छंदांमध्ये ज्याला गायत्री छंद म्हणतात तो मी आहे. महिन्यांमध्ये मार्गशीर्ष आणि ऋतूमध्ये वसंत मी आहे. खेळणाऱ्याचा पूर्ण नाश करणाऱ्या खेळामधील द्यूत मी आहे. सर्व तेजस्वी लोकांमधील तेज आणि सामर्थ्य मी आहे. सर्व धर्म पालनाचे शिक्षण मी आहे. न्यायसंगत व्यवहार करणाऱ्याचे चित्त स्वच्छ राहते तो व्यवहार मी आहे. सात्विकामधील सत्व मी आहे. यादवामध्ये गोकुळात पालन केला गेलेला आणि अचाट कृत्य करणारा देवकी नंदन विश्वव्यापी परतत्व कृष्ण मी आहे. सोमवंशी कुलातील अर्जुन मी आहे. श्रेष्ठ व्यासमुनी मी आहे आणि बुद्धिवंतांमध्ये नेहमी शांत राहणारा उष्णा मी आहे. लोकांचे नियमन करणारा दंड मी आहे. सर्व शास्त्रांमध्ये नीतिशास्त्र मी आहे. गुह्य गोष्टींतील मौन मी आहे. ज्याचा अंत लागत नाही ते ज्ञान मीच आहे. हे पहा अर्जुना, पावसाच्या धारा, जमिनीत उगवणारे अंकुर, सागराच्या लाटा ह्यांपैकी कशाचीही गणना करता येत नाही. त्याप्रमाणे माझ्या गुणविशेष विभूतींची गणना करता येत नाही. असे असतानाही मी तुला प्रमुख अशा पंचाहत्तर विभूती सांगितल्या आहेत. माझ्या एका अंशाने हे जग भरलेले आहे, म्हणून सर्वत्र मीच आहे असे अभेद बुद्धीने समजून तू मला भज. अशा रीतीने ज्ञानरूप वनाला वसंत ऋतूप्रमाणे आनंद देणारा आणि विरक्तांना एकांतात सोबत देणारा असा सकल चर्यसंपन्न श्रीकृष्ण परमात्म्याने आपल्या प्रमुख विभूती अर्जुनाला सांगितल्या. श्रीकृष्णांचे हे निवेदन पूर्ण झाल्यावर अर्जुन त्यांना म्हणाला की तुमच्यासारख्या गुरुकडून मिळालेली विद्या शिष्याच्या ठिकाणी भेदभाव करूच कशी देईल? खरे पाहता ऐकणाऱ्याच्या चित्तात तुमचे नाव शिरले की भेद शिल्लक राहत नाही. अर्जुनाचे हे बोलणे ऐकून भगवंतांना अतिशय आनंद झाला. त्यांनी अर्जुनाला अंतकरण.
पूर्वक आलिंगन देऊन म्हटले की माझ्या विभूतींबद्दल तुला चांगलाच बोध झाला आहे असे दिसते. त्यावर अर्जुन म्हणाला की देवा, हे आपले आपणच काय ते पाहून घ्या, पण आता ह्या विश्वात सर्वत्र तुम्ही भरलेले आहात असे मला दिसते. श्रीकृष्ण अर्जुन संवादाचा वृत्तांत देणारा संजय धृतराष्ट्राला म्हणाला की अर्जुन आता योग्यतेस आला आहे. हे ऐकून धृतराष्ट्र स्तब्ध बसला. ज्ञानामृताचा वर्षाव होऊनही धृतराष्ट्र कोरडा राहिला आहे हे पाहून संजयाला वाईट वाटले. त्याला वाटले की बाह्यदृष्टीमागे धृतराष्ट्र राजाची ज्ञानदृष्टीही आंधळी आहे. इकडे अर्जुनाच्या चित्ताचे अद्वैत भाव धारण केला आहे आणि त्याच्या मनात असा विचार आला की माझ्या स्थूल डोळ्यांना ह्या अद्वैताचे दर्शन घडेल का? तो म्हणाला की सर्व जग ईश्वरमय आहे असा जो माझ्या अंतःकरणात अनुभव आला आहे तो माझ्या डोळ्यांसमोर प्रकट व्हावा. ह्याच डोळ्यांनी मी सकल विश्वरूप पहावे. अर्जुनाचे चित्त कृष्णरूप कल्प तरुणे व्यापून टाकलेले असल्यामुळे त्याच्या तोंडून ज्या ज्या इच्छा प्रकट होतील त्या त्या इच्छा श्रीकृष्ण पुऱ्या करतील. निवृत्तीदास ज्ञानदेव सांगतात की आता ह्या अर्जुन आपली विश्वरूप पाहण्याची इच्छा देवांपुढे कशी मांडतो आणि ती कशी पुरी करून घेतो ती कथा मी विश्वरूप दर्शन योग नावाच्या अकराव्या अध्यायात सांगणार आहे. आणि याच ठिकाणी अध्याय दहावा समाप्त होत आहे.